नमस्कार बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया विशेष बातमीपत्र शॉर्ट सर्किटमुळे करंजी येथील शेतकऱ्याचा पाच एकर ऊस जळून खाक हिमायतनगर तालुक्यातील मौजे करंजी येथील दोन शेतकऱ्यांच्या शेतातील ऊसाच्या फडाला दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी शॉर्ट सर्किट होऊन आग लागली या आगीमध्ये पाच एकर ऊस जळून खाक झाला ऊस जळताना शेतकऱ्यांनी आग विजवण्याचा मात्र त्याचा काहीच फायदा झाला नाही यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे कारखान्याने ऊस नेण्यास विलंब केल्याने शेतकऱ्याला नुकसानीचा सामना करावा लागत असल्याची या भागातील शेतकरी बोलून दाखवित आहेत दा तसेच हिमायतनगर शहर व तालुक्याच्या ग्रामीण भागातील अनेक वीज तारा ह्या जीर्ण झाल्या असून त्या दृष्टीने महावितरणने याकडे दुर्लक्ष केल्याची खंत शेतकरी बोलून दाखवत आहेत या दुर्घटनेत करंजी येथील शेतकरी रामराव पांडुरंग सुरवशी आणि श्याम दिगंबर कदम या दोन शेतकऱ्यांचा सर्वे नंबर अठ्ठावन्न त्रेसष्ट व पासष्टमधील मधील अंदाजे पाच एकर ऊस जळून खाक झाला आहे या घटनेत शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून नुकसानीचा पंचनामा तात्काळ करून महावितरण विभागांनी तात्काळ शेतकऱ्यांना मदत देण्याचे आश्वासन द्यावे असे शेतकऱ्यांनी आमच्या प्रतिनिधींना बोलून दाखवले आहे कारखान्यांनी ने ऊस नेण्यास विलंब केल्याने शेतकऱ्यांना या पद्धतीच्या नुकसानीचा सामना करावा लागत असल्याची भावना या भागातील शेतकरी बोलून दाखवत आहेत